या बातमीचे प्रायोजक आहे Viltos L E D, the light is life. फिर्यादीचे नाव विनोद व्यंकटेश वडलाकोंडा, वय तेवीस वर्षे, राहणार घर नंबर एकशे अठ्ठ्याहत्तर, एम एस नवीन विडी घरकुल, सोलापूर. गेला माल पंधरा हजार रुपये, एक ऑरेंज कलरचा विवो वाय छप्पन्न कंपनीचा मोबाईल. यात हकीकत अशी की यातील फिर्यादी, फिर्यादीचा भाऊ यास घरी घेऊन जाण्यासाठी वालचंद कॉलेज येथील रोडवर थांबले असता त्यावेळी फिर्यादीचा मोबाईल कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या संमतीशिवाय मुद्दाम लबाडीने चोरला आहे. म्हणून याचा तपास जो म्हणून याचा तपास जेलरोड पोलीस ठाण्याचे पोलीस हेडकॉन्स्टेबल माने हे करीत आहे.